प्रकरण होतं आणि काय शिक्षा झाली?
परिमंडळ 3 अंतर्गत खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी मागच्या महिन्यात 3 जूनला आपल्या त्या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत 469/2025 त्या गुन्ह्यातल्या फिर्यादीवरून त्या ठिकाणी BNS 74 329(3) प्रमाणे 3/6 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्याच दिवशी आमचे जे तपासी अधिकारी आहेत PSI Amit Pawar यांना त्याच दिवशी त्यांनी 6 तासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये आरोपी जो आहे आरोपी नामे ओंकार विक्रांत निकाळजे याच्या विरोधात चार्ज दाखल केलं गेलं होतं. 3 तारखेला चार्ज दाखल झाल्यानंतर मान्य कोर्टामध्ये JMC क्रमांक 3 श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये सरकारी PP आपले प्रकाश सपकाळ आणि आमचे कोर्ट कर्मचारी यांच्या मदतीने सदरची ट्रायल ही 30 ते 35 दिवसामध्ये पूर्ण करण्यात आली. आणि दिनांक 8/7 रोजी म्हणजे आज त्या सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला BNS कायद्या कलम अन्वये शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अशा प्रकारची ही पहिलीच घटना रेकॉर्ड वेळेमध्ये चार्ज दाखल करणे आणि 35 दिवसामध्ये त्यामध्ये शिक्षा लागणे असा हा नवीन कायद्याच्या अनुषंगाने SPD trial झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे हे करत असताना ते सदर गुन्हा दाखल तारीख 3/6 आहे. त्यानंतर न्यायालयात दोषारोप जे दाखल केलं गेलं होतं ते 3/6 रोजी केलं गेलं होतं. त्यानंतर आरोप निश्चिती आणि सुनावणी जी सुरू झाली होती 5 जूनपासून. 5 जूनपासून ते आजपर्यंत या 30 ते 35 दिवसामध्ये त्याच्या पूर्णपणे हिअरिंग्स होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ 5 साक्षीदार तपासले गेले, त्यानंतर त्या पंच तपासले गेले, त्यानंतर जे आयोचे आमची साक्ष झाली आणि हे पूर्ण प्रोसेस फॉलो करून याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स जो आहे CCTV footage असेल, त्यानंतर ई साक्ष्याचा वापर करण्यात आला. नवीन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून हा कमी वेळामध्ये ह्या सदर आरोपीमध्ये शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. सदर याच्यामध्ये आमचे सिनियर PI Waghmode, आमचे कल्याणचे ACP Kalyanji Ghete, नंतर PI crime आमचे शिवले आणि आमचे सगळे कोर्ट कर्मचारी, त्यामध्ये पोलीस हवालदार राजेंद्र ठोंबरे, सुनील नलवडे आणि तपासी अधिकारी अमित पवार यांनी अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. आणि अशाच प्रकारचेही आतापर्यंत 48 तासामध्ये आता पूर्ण कल्याण परिमंडळामध्ये असे 8 दोषारोप आतापर्यंत आपण दाखल केले गेले आहेत आणि या सगळ्यांच्या सध्या कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहेत, जेणेकरून आपल्या कमीत कमी वेळेमध्ये जे पीडित व्यक्तीला न्याय मिळण्याकरता याचा उपयोग होणार आहे.
या आरोपीला सर, शिक्षाचा स्वरूप काय आहे?
सदर आरोपीला दोन्ही कलमांतर्गत BNS 74 आणि 329(3) प्रमाणे या दोन्ही कलमामध्ये सदर आरोपीला हा दोषी त्यामध्ये त्याला ठरवलं गेलेला आहे. आणि त्यात BNS 74 मध्ये त्याला 1 वर्ष सक्त कारावास शिक्षा, त्यानंतर BNSS 329(3) मध्ये 1 महिना सक्त कारावास शिक्षा, त्याचनंतर 5,000 रुपये दंड आणि त्याचप्रमाणे जे फिर्यादी व्यक्ती आहेत फिर्यादी व्यक्तीला सुद्धा यामध्ये 2,500 रुपयाचा त्यांना सरकार जमा करण्याबाबतचे आदेश त्यामध्ये देण्यात गेले आहेत, जेणेकरून जी काही रक्कम आरोपीतून वसूल होणार आहे ती फिर्यादीला सुद्धा देण्यात येईल आणि त्यातली अर्धी रक्कम जी आहे सरकार जमा करण्यात येईल. असा प्रकारचा निर्णय जो आहे कल्याण कोर्ट JMC Shrimati Sangeeta Shinde JMC क्रमांक 3 यांच्या सुनावणीमध्ये त्यांनी आज त्यामध्ये शिक्षा सुनावलेली आहे.